तीन भुवन में सार वीतराग विज्ञानता शिवस्वरूप शिवकार नमहु त्रियोग समारिके. मुनि सकल व्रती बड़ भागी भव भोगन ते वैरागी. वैराग्य पावन माई चिंतो अनुप्रेक्षा भाई. इन चिंतत सम सुख जागे जिमि ज्वलन पवन के लागे. जब ही जिय आतम जाने तब ही जिय शिव सुख ठाने. जोवन गृह गोधन नारी हय गय जन आज्ञाकारी. इंद्रिय भोग छिन थाई सुरधनु चपला चपलाई. सुर असुर खगाधिप जेते मृग ज्यों हरि काल दलेते. मणि मंत्र तंत्र बहु होई मरते न बचावे कोई. चहु गति दुख जीव भरे है परिवर्तन पंच करे है. सब विधि संसार सारा यामे सुख नाही लगारा. शुभ अशुभ कर्म फल जेते भोगे जिय एक ही तेते. सुत दारा होय न सीरी सब स्वार्थ के है भीरी. जल पय जो जिय तन मेला पै भिन्न भिन्न नहीं भेला. तो प्रगट जुदे धन धामा क्यों वै एक मिली सुत रामा. पल रुधिर राध मद थैली की कसव साधिते मेली. नवद्वार बहे गिनकारी अस देह करे किमयारी. जो योगन की चपलाई ताते भय आस्रव भाई. आस्रव दुख कार घनेरे बुद्धिवंत तिन्हे निरवेरे. जिन पुण्य पाप नहीं कीना आत्म अनुभव चित दीना. तिनही विधि आवत रोके संवर लही सुख अवलोके.
संवर.
कुठले कुठले झाले भावना आतापर्यंत? असं म्हणताना सगळं समजतंय का, आठवतंय का?
हा, बऱ्याच गोष्टी आठवतात, काय काय अर्थ नाही लक्षात.
हम्म. काय नाही लक्षात सांग.
चपलाई म्हणजे काय?
चंचलता, योगांची जी चपलाई म्हणजे चंचलता आहे, त्याच्या निमित्तात आश्रव होतो.
हम्म.
म्हणजे मनवचन कायची जितकी चंचलता आहे ते सगळं आश्रवाचं कारण आहे.
हा.
परत म्हणजे कुठल्या कुठल्या भावना झाले हे पण समोर आणलं तर त्याचा अर्थ पण समजणार. हं? पहिली भावना पुढं अनित्य, अशरण.
अनित्य भावना. अनित्य, अशरण, गोधन.
कुठं आहे अशरण भावनामध्ये? पहिली अनित्य भावना आहे ती यौवन, गृह, गोधन हे सगळं छिनथाई, क्षणिक आहे हे सांगितलं.
हा.
चौथ्या ह्याच्यामध्ये जे काय मरण आलं तर कोणीही शरण नाही, मणी, मंत्र, तंत्र हे सगळं अशरण भावनेमध्ये सांगितलं. पुढं
अशरण. चौदह दुख की
पाचवं आहे ते दोहा, त्याच्यामध्ये संसार भावना सांगितली.
संसार. संसार, हा.
पाच प्रकारचं परिवर्तन आहे ते संसार आहे. चार गतीच्या दुःखामध्ये जीव पडलेला आहे. सहाव्यामध्ये संसारनंतर एकत्व भावना.
संसार एकत्व, हा.
शुभ अशुभ कर्माचं फळ जीव एकटा भोगतो, हम्म, कोणी त्याच्याबरोबर साथी नाही.
हम्म. येत नाही, हा.
पुढं एकत्व झालं की अन्यत्व.
नंतर एकत्व भावना.
आता जसं शरीरापासून भिन्न आहे जीव आणि त्या काय जसं दूध आणि पाणी मिक्स केलं तर ते भिन्न भिन्नच आहे, तर तसं जीव सगळ्यांच्यामध्ये मिसळलेला दिसतो पण सगळ्यापासून अन्य आहे, भिन्न आहे.
अन्यत्व, हा, अन्य भिन्न आहे, अन्य आहे, हा. हा.
पुढं
चौदा म्हणजे ते म्हणजे मायबाची थैली त्याला अशुची भावना.
ते अशुची भावना. <laughs> अशुची भावनामध्ये सगळ्या शरीराचं स्वरूप सांगितलं. हम्म किकस म्हणजे काय सांगितलं होतं? किकस वसादिते मेली, चरबी.
म्हणजे मांस, रक्त, चरबी, मांस.
चरबी किकस म्हणजे चरबी आणि वसा म्हणजे बहुतेक ते स्नायूबंधन असं काय घेतलं होतं का?
हा.
ते शब्द जराच वेगळे आहेत, त्यामुळं पूर्वीच्या काळातले शब्द वापरले.
वसा हा वसा वसा म्हणजे काय? वसा.
त्या दिवशी पण सांगताना राहिलं होतं ते. किकस म्हणजे हाड आणि वसा म्हणजे चरबी. पल म्हणजे मांस, रुधिर म्हणजे रक्त, राध म्हणजे पू आणि किकस म्हणजे हाड, वसा म्हणजे पल म्हणजे मांस.
पल म्हणजे काय? मांस. मांस रक्त.
मग हे सगळ्यांनी भरलेलं आहे शरीर, ते नियमाने दुर्गंधी आहे, अशुची आहे. म्हणून अशुची भावनेमध्ये शुची स्वभावाचं चिंतन सांगितलं. पुढं आश्रव भावना, जे काय मनवचन कायच्याद्वारे चंचलता होते, रागद्वेष होतात, ते सगळं आश्रवाला कारण आहे आणि आश्रव नियमाने जीवाला दुःख देणारे आहे.
असं
म्हणून निराश्रव स्वभावाचं चिंतन केलं, अनुभव केलं तर हे आश्रव थांबणार. आता तेच थांबायसाठी कारण सांगतायत संवर.
सम थांबव.
सात तत्व सांग.
जीव अजीव, जीव अजीव आश्रव बंध संवर निर्जरा आणि मोक्ष चार.
मग आता इथं सात तत्वामध्ये त्यांनी आश्रव घेतलं पण बंध घेतलं नाही.
आणि संवर.
का नाही घेतलं? बंध भावना कुठे आहे?
अच्छा, भावनेमध्ये बंध घेतला नाही कारण आश्रव होते तर बंद होणार नाही, त्याच्यात कव्हर केलं असं.
हां, मग का नाही घेतली बंध भावना? मग आश्रव बंद होते तर संवर निर्जरा पण होणारच की. पण संवर घेतली, निर्जरा घेतली, घेतली की भावना पुढं आहे.
हा, निर्जरा पण घेतली का भावना? आणि काय
तर काय सांगितलं त्यांनी की आश्रव ज्या कारणाने होतो ना त्याच कारणाने बंद होत असतो, पण आश्रव बंद ज्या कारणाने होतो त्या कारणाने संवर निर्जरा नाही होत. म्हणजे तुम्ही आश्रव
आश्रव ज्या भावनेने होतो त्या भाव ज्या कारणाने होतो त्यांनी बंध पण.
ज्या कारणाने, ज्या परिणामांनी बंद पण होतो, म्हणून मग एकच कारण आहे तर त्याचं सेम एक्सप्लेनेशन येणार त्याच्यामध्ये. म्हणून आश्रव आणि बंधाची प्रोसेस सेम आहे, म्हणून तुम्हाला आश्रवमध्येच बंध गर्भित आला असं समजून घ्या, हे सांगितलं.
हा हा. हम्म.
म्हणून तर आपण ते जे काही मिथ्यात्व, विरती, प्रमाद, कषाय योग बघितले ना, हे सगळे बंधाची कारण आहेत, पण ते आश्रवपूर्वकच होणार आहेत.
हा हा.
म्हणून आश्रवाची सुद्धा ती कारणं म्हणली गेली.
बरं, त्यामुळे बंद घेतली.
मग म्हणून सांगितलं की म्हणून बंधाचं बंधाची वेगळी भावना नाही केली.
हम्म. हम्म.
आणि इवन जे काही बारा भावना आहेत ना, त्या बाराही भावनांमधून आपल्याला संवर होतो म्हणजे संवरासाठी निर्जरेसाठी कारण आहेत, कारण सगळ्या भावनांच्या द्वारे आत्म्याचं चिंतन आहे, त्यामुळं सातही तत्वाचं चिंतन सुद्धा आपल्याला संवर निर्जरेला कारण आहे.
हां. भावना. हं.
काय कळलं?
म्हणजे संवर म्हणजे थोडक्यात थांबवणे, थांबवायची.
हां, कर्म येणे थांबणे, नवीन कर्मांचं येणं थांबणं, ह्याला म्हणलं होतं संवर.
हां.
<clears throat> मग जे काय बारा भावना आहेत किंवा मग सात तत्वांचं स्वरूप आहे, तत्व आहे, कुठलं पण वस्तू व्यवस्था आहे, द्रव्य गुण पर्याय, जे पण स्वाध्याय आदी करणार आहे त्याच्यातून तुम्हाला आत्म्याचं स्वरूप समजणार आणि आत्म्याला जाणलं असताना संवर होणार आहे.
हं. हां.
त्यामुळे त्यांनी सांगितलं सात तत्वाचं स्वरूप समजून घेऊन सुद्धा संवर तत्व होतो, संवर भावना होते.
हां. भावना.
आणि इवन ह्या सगळ्या भावनांच्या द्वारे सुद्धा तुम्हाला आत्म्याचं स्वरूप समजतंय, तर संवर निर्जरेलाच कारण आहे.
हां.
म्हणून आश्रव भावना जरी शिकली तरी संवर होतो.
हां.
आणि संवर भावना आधी तर शिकल्यावर आहेच आहे, शिकल्यावर इन the sense त्याचा अनुभव केल्यावर.
हां.
मग म्हणून त्यांनी काय घेतलं की ज्या परिणामाने आश्रव होतो त्याच परिणामाने बंद होतो.
हं.
पाणी नावेत येऊ लागलं, ह्याला म्हटलं आश्रव, आणि येऊन थांबलं त्याला म्हटलं बंद.
बंद.
मग त्यांनी काय एक्सप्लेन केलं की पाणी येऊन थांबण्यासाठी काय वेगळा उपाय केला तुम्ही? पाणी यायला लागले तर ते द तिथे छिद्र पडले, त्याच्यातनं आत यायला लागले पाणी, मग ते येऊन थांबायसाठी आपण काय वेगळा उपाय केलेला नाही आहे, ज्याच्याद्वारे आलंय त्याच्याचद्वारे थांबलेलं आहे ते.
नाही. यायचं म्हणजे थांबलं.
पण त्याला काढायचं म्हटल्यावर थोडंसं थांबवावं लागणार.
हा, ते थांबवायचं आणि मग काढायचं, ती वेगळ्या दोन पैलू आहेत, त्यामुळे दोन वेगळे.
हां, त्यामुळं वेगळे प्रोसेस आहेत, म्हणून तिथं त्यांचं वेगळं वर्णन करावं लागलं. म्हणून सांगतायत की आश्रव आणि बंधासाठी वेगळे वेगळे उपाय नाही आहेत, म्हणून बंध भावना घेतली नाही. आश्रव भावना घेतली पण बंध भावना घेतली नाही.
हं.
मात्र तत्वामध्ये भेद आहे. मग आश्रव तत्व वेगळं आणि बंध तत्व वेगळं का?
तत्व तत्व म्हणजे आपण वस्तुस्थिती जाणून घेतो, त्यामुळं ते स्वरूप वेगळं वेगळं स्वरूप येतं.
स्वरूप आहे ते. हम्म त्यामुळं सात तत्वाचं स्वरूप समजल्याशिवाय त्याला वेगळं करू शकणार नाही, आणि ते समजण्यासाठी वेगळं खुलासा करावा लागणार आहे. म्हणून आश्रव वेगळा आहे आणि बंध वेगळा आहे.
बंद.
पण दोन्हीमध्ये पण आत्मा कसा आहे, निराश्रव आहे, निर्बंध आहे, हे जाणताना जो शुद्धोपयोग झाला तोच संवराचं कारण आहे. आश्रवरूप परिणामच बंधाला कारण आहेत, म्हणून बंध भावना घेतली नाही. मग जिथं संवर काय झाला, जसं म्हणलं की ते दरवाजा बंद केला आपण, धूळ आत यायला लागली होती म्हटल्यावर दार बंद केलं तर धूळ यायची थांबली. हम्म या की इथं पुढं.
बारा भावनांचं वर्णन चाललंय.
हम्म.
मग त्याच्यामध्ये संवर भावना कशाला म्हणलं, तर जेव्हा आपण आत्म्याचा अनुभव केला त्यावेळीस कर्म यायचे थांबले, रोखले गेले, मग त्याला म्हणलं संवर. हम्म? आणि मग तसा आत्मा मी आहे हे जाणणं, अनुभव करणं हा शुद्धोपयोग आहे आणि तो शुद्धोपयोगच संवराला कारण आहे. मग म्हणून सांगतायत की इथं आश्रव बंद होण्यासाठी वेगळं वेगळा पुरुषार्थ करावा लागत नाही. आश्रव केला म्हणजे रागद्वेष झाले की आश्रव झाला, बंद पण झाला. मग संवर होण्यासाठी तुम्हाला पुरुषार्थ करावा लागतो. हम्म? मग तिथं त्यांनी विचारलं, जसं तुम्ही बंधासाठी वेगळं कारण नाही घेतलं, तसं ज्या कारणाने संवर होणार आहे त्याच कारणाने निर्जरा पण म्हणा. मग दोन भावना का घेतल्यात वेगळ्या वेगळ्या? संवर भावना एक वेगळी घेतली आणि निर्जरा भावना पण वेगळी घेतली, मग ते का वेगळं घेतलं?
जावं लागत असं.
हम्म. तर संवर सांगतायत की पाणी नावेत यायचं थांबलं, रोखलं, ह्याला संवर म्हणलं.
हम्म. हम्म.
पण नुसतं रोखल्यावर पाणी निघून जाणार नाहीये, त्यामुळे तुम्हाला वेगळी प्रोसेस करावी लागणार आहे तिथं.
नाही.
म्हणून तिथं म्हणलं निर्जरा ही सुद्धा एक भावना आहे.
हम्म.
म्हणजे संवर भावनेने काय झालं, पाणी नवीन यायचं थांबलं आणि निर्जरेमध्ये पाणी काढून टाकलं हम्म? त्या ह्याच्यातून, होडीतून. त्यामुळं निर्जरा सुद्धा भावना अशी वेगळी सांगितली. जसे पाण्याचा आश्रव झाल्यावर ते थांबण्यासाठी काही प्रयत्न करावे लागत नाहीत, पण येथे संवर झाल्यावर त्याची निर्जरा आपोआप होत नाही, तेथे पुरुषार्थ करावा लागतो.
हम्म.
त्यामुळे संवर आणि निर्जरा अशा दोन स्वतंत्र भावना सांगितल्या, पण आश्रव आणि बंध अशा दोन स्वतंत्र भावना सांगितल्या नाहीत. बारा भावनामध्ये बंध भावना नाही आहे, म्हणजे आश्रव आहे तेच बंध आहे, त्याच्याद्वारेच बंद होतो. आणि संवर आणि निर्जरेमध्ये वेगळं वेगळं कथन केलं, कारण त्याच्यामध्ये वेगळ्या रीतीने पुरुषार्थ करावा लागतो. मग इथं काय सांगितलं त्यांनी, जिन पुण्य पाप नहीं कीना, आत्म अनुभव चित दीना. ज्यांनी हम्म हम्म
पुण्य पाप नाही केलं, आत्म्याचा अनुभव केला,
आत्म्याच्या अनुभवामध्ये चित्त दिलं,
चित्त तिनं ही विधी आवत
तीनही विधी आवत रोके,
म्हणजे ते त्याच विधीने येणार रोखलं जातं, म्हणजे आश्रव थोडक्यात थांबवलं जातं.
त्याच विधीने रोखलं जातं. बरोबर. हम्म हम्म
संवर लही सुख अवलोकन, म्हणजे संवर संवर हे सुखाचं अवलोकन म्हणजे
नाही नाही, लही म्हणजे प्राप्ती.
हा.
त्यावेळीसच संवराची प्राप्ती होते आणि सुखाचं अवलोकन होतं, म्हणजे सुख प्राप्त होतं म्हण, सुख दिसतं.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे काय म्हणायचंय, ह्यांनी बाहेरून कथन केलं, पुण्यपाप नाही केलं तर आत्म्याचा अनुभव होतो आणि त्याच्याद्वारे कर्म याचे रोखले गेले.
हा.
पण आपण काय सांगितलं अध्यात्म भाषेने, ज्या समयाला तुम्ही आत्म्याला जाणता त्या समयाला पुण्यपाप थांबलं, काय करत नाही आपण.
हा.
हम्म? पुण्य म्हणजे काय करतोय, धर्माच्या क्रिया सगळ्या, आणि पाप म्हणजे संसारिक क्रिया जे पण असतील, पंचपाप असतील, ते सगळे पाप क्रिया झाल्या.
हा.
मग पुण्य आणि पाप कधी थांबणार? आज मी हे पाप करणार नाही, ते पाप करणार नाही, पुण्य नाही करणार, मग मला शुद्धोपयोग होणार, कधी होणार? म्हणून सांगतायत की शुद्धोपयोगाला प्राप्त व्हा तर संवर नाही काय, हा म्हणजे पुण्यपाप थांबणार हे सांगायला लागले.
म्हणजे आश्रव ह्याचं थांबलं. आश्रव. हा, पुण्यपाप बंद थांबलं.
पुण्यपापाचं थांबल्यावर मग मी शुद्धोपयोग करतो म्हणलं तर शक्य नाही आहे. म्हणजे म्हणून म्हणलं की पहिल्यांदा काय करा, काय म्हणलं, सगळी दारं खिडक्या उघडी ठेवली आहेत आणि म्हणले की पहिल्यांदा धूळ काढायची आहे, मग नाही स्वच्छ करायचं आहे, तर कसं करणार?
हम्म. हम्म. म्हणजे दार उघडी आहेत.
दारं उघडी आहेत आणि ही सगळी धूळ आत यायला लागली आहे आणि मला घर स्वच्छ करायचं आहे, कसं होणार?
हा. नाही का, आधी दारच बंद करावं लागेल.
जरी मी झाडत राहिले काढत राहिले तरी सुद्धा परत येत राहणार आहे. म्हणून पहिल्यांदा संवर करायचं म्हणजे दरवाजे बंद करावे लागतील, तर मग तुम्ही गोळा करून बाहेर टाकू शकणार कचरा.
हम्म. हम्म.
तसं म्हटलं की इथं सुद्धा जेव्हा आत्म्याचा अनुभव करणार त्यावेळेस त्या कर्मांचा आश्रव बंद थांबला आणि मग तिथं तो जीव पुण्यपापाला ला रोकायला वेगळा पुरुषार्थ करायला जाणार नाही.
हम्म.
म्हणजे म्हणायचे ना की उपयोग एका वेळी एकाच साईडला असणार, एक तर आत्म्याकडे राहील नाही तर परद्रव्याकडे राहील.
हम्म.
मग जेव्हा आत्म्याकडे उपयोग देतो त्यावेळेस तिथं ते पर सहज दूर होतं. मग ते पुण्य आणि पाप दोन्ही पण पर आहेत.
हम्म.
मग याच विधीने जे येणारे कर्म आहेत ते रोखले जातात. मग यालाच संवर म्हणलं जातं आणि जे नियमाने सुखाला कारण आहे. म्हणजे सुखासाठी तुम्हाला दुसरं काय पुरुषार्थ करायचं आहे, नाही करावं लागत. पण आपण म्हणलं ना, म्हणून आजकाल लोक सगळे धर्माच्या नावावर सगळं क्रिया करतात. दशलक्षण बघतो आपण आता काय करतायत, भरपूर विधान करणार, पूजा करणार, दिवस रात्र काहीतरी व्रत संयम नियम दहा उपास करतील, पण यायचं रोखलं नाहीये तर काय तुम्ही इतकं पुरुषार्थ करून उपयोग आहे.
शुद्ध भावना. हम्म.
म्हणजे म्हणूनच मागच्या वेळेस पण तेच सांगितलं मी सगळ्यांना की आपण सगळं शरीराच्या द्वारे धर्म करायला जातोय, परिणामांची विशुद्धीच नाही आहे. मग आज एका महाराजांचं पण आलं होतं असं वाक्य की ते म्हणले, एका स्त्रीने विचारलं असं की आम्हाला व्रत नियम फार होत नाहीत, मग आम्ही कसं करायचं, पर्व कसं साजरं करायचं, आम्ही धर्म म्हणून काय करायचं. तर त्या महाराजांनी पण सांगितलं, म्हणले शरीराची शक्ती नसताना आपण जर काय व्रत संयम करायला गेलो बाबा फार मोठं तर धर्म झाला असं नाही आहे. वास्तविक ते उपवास म्हणजे धर्मच नाही आहे.
हम्म.
मग जिथं परिणामांची विशुद्धी झाली तो धर्म आहे. मग तुम्ही भरपूर खावा पण परिणाम विशुद्ध ठेवा तर तिथं धर्म घडला. नाहीतर एकदा खाणार आणि दिवसभर आकुलता करत बसणार, नाहीतर उपवास करणार आणि झोपून काढणार, असं अनेकांचं बघितलं. मागच्या वेळेस पण एक जण आले होते, ते पाच उपवास करायचं म्हणले, काय बाहेर शिकणारे, आणि पहिल्यांदाच आले आणि पहिल्यांदाच उपवास करणार होते. म्हटल्यावर त्रास व्हायला लागला. मग पहिल्या दिवशीचा एक दिवस गेला कसा तरी, दुसरा तिसरा चौथा पाचवा दिवस काढायचा होता, दोन तीन दिवस झोपूनच काढले. मग आम्ही काय असं संबोधन करणार त्यांना? करतोय की आपला उपयोग लावा किंवा करतोय पुरुषार्थ एवढा चांगला तर, पण ज्ञान नसेल तर काय करणार आहे तो जीव तर. म्हणून म्हणायचे पहिला ज्ञान घ्या, पहिल्यांदा समजून घ्या तत्व काय आहे, ध्यानाचा प्रयोग करा. तर एक उपास केला ना तरी सुद्धा सफिशियंट आहे. पण ते क्रिया म्हणून लोक काय करायला जातात, दहा उपास करायचे. हम्म किती केले उपास, किती केले? पाच. होय, चांगले झाले का?
पन्नास वर्षापासून.
हो की चांगले झाले का? मग ध्यानपूर्वक केले का?
हो. ते माहीत नाही.
नाही माहिती. <laughs> मग करायचं का आतापर्यंत?
पन्नास वर्ष,
<laughs> किती केले मयंत?
पन्नास ते जास्त.
होय, बर. म्हणजे उपास करायसाठी सांगत नाहीये, ध्यान करायसाठी सांगतेय. आपण ध्यान म्हणजे ज्ञान म्हणजे धर्मच वाटत नाही आज लोकांना, म्हणून सांगतायत की क्रिया म्हणजे धर्म नाहीये. ज्ञानाला विशुद्ध करणं, त्या ज्ञानाची विशुद्धी जाणणं हा धर्म आहे. मग हेच तर केलं अरिहंतांनी, म्हणून तिथं त्या पदाला गेलेत. मुनिराज जे करतायत ते याच्याद्वारे बाहेर पडण्याचा प्रयत्न आहे त्यांचा. आपण काहीतरी बाहेरच्या क्रिया करतोय आणि मग धर्म घडतो म्हणतोय तर होणार नाही तसं. म्हणून सांगितलं काय, जे पण करा त्याच्यामध्ये आपला उपयोग लीन राहावा, आपल्याला आनंद मिळावा, असं काहीतरी असावं. जे काय पूजा विधान पण करतात ते कसं, किती तास करायचं पूजा, असं टेन्शननीच जातात मंदिरात, तीन तास पूजा करायची आहे आता म्हणून. मग काय करायचं, पहिल्यांदा पेटी भरायचं, मग यायचं मंदिरात <laughs> आणि मग पूजा करायला बसायचं. मग काय दिसणार आहे तो देव आणि काय विशुद्धी होणार आहे. म्हणजे अशुद्धी करून नाही जायचं आहे आपल्याला, आनंदाने करा की उलट जे करायचंय, पण त्यात आनंदच भोगायला जात नाही आज. हम्म आता आज रोज बघतो ना आम्ही, षोडशकारांची पूजा करते सगळेजण, ते काय करायचं माहित नसते, सगळे हे पांचाळ ते पांचाळ, चार जणांना विचार, कुठनं तर काय तर पुस्तक घे, म्हणजे ते क्रिया सुद्धा करायचं ज्ञान नाही आज लोकांना. हम्म आणि मग ते करायचं म्हणल्यावर एक तास झाला, दोन तास झाले, तीन तास झाले, अजून किती वेळ करायचं, मग त्यातलं एक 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 गळत जात आहे. हम्म जसं आता मैन गळत आहे.
चालू.
<laughs> म्हणजे म्हणून सांगितलं संवर भावना काय शिकवते, माझा आत्मा जाणणारा आहे, ज्ञानमय आहे, हे जाणलं तर आपल्याला सहज संवर होतो. जाणा माझ्या आत्म्यामध्ये कर्मांचा आश्रव नाहीच, बंध नाहीच. हा मी जीव निराश्रव आहे, निर्बंध स्वरूप आहे, संवर स्वरूप आहे जाणा.
निष्कर्मस्वरूपोऽहं शुद्धोऽहं. ॐ. विसर्जन. नमो.